उपमुख्यमंत्री अजित पवार अचानक गायब होण्यामागचं कारण आता उघड झालेलं आहे. जिजाई निवासस्थानी अमोल कोल्हे आणि अजित पवार यांची बैठक सुरू आहे. दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याबाबत अर्धा तास चर्चा झाल्याची माहिती आहे. कालची चर्चा फिसकटल्यानंतर अमोल कोल्हे यांनी अजित पवार यांची आता भेट घेतली आहे. पोलीस संरक्षण, पोलीस ताफा न घेता अजित पवार बारामती हॉस्टेलमधून एकटेच बाहेर पडले होते ते अमोल कोल्हे यांना भेटण्यासाठी. आपण दोन व्हिज्युअल्स पाहतो. अजितदादा बारामती हॉस्टेलमधून बाहेर पडतानाची ही दृश्य, तर जिजाई निवासस्थानी अमोल कोल्हे यांच्याबरोबर अजित पवार यांची बैठक झालेली आहे. अर्धा तास या दोघांमध्ये चर्चा झालेली आहे. दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याबाबत या बैठकीमध्ये चर्चा झाली आहे. ज्ञानेश्वर चौतमल आपले प्रतिनिधी आपल्याला या भेटी संदर्भातली अधिकचे अपडेट देतील. ज्ञानेश्वर.
बरोबर आहे, अजित पवार आज सकाळी बारामती हॉस्टेल या ठिकाणी आलेले होते. पोलिसांचा ताफाही त्यांच्यासोबत होता. मात्र काही वेळातच अजित पवार हे पोलिसांचा ताफा तसाच ठेवून तिथून निघून गेले आणि अजित पवार पोलिसांचा ताफा सोडून गेले कुठे असा प्रश्न सगळ्यांना पडलेला होता. आणि आता जी माहिती मिळते आहे या सगळ्या माहितीत अजित पवार आणि अमोल कोल्हे यांची अर्धा तास बैठक झाल्याची माहिती मिळते आहे. अमोल कोल्हे यांच्यावर पिंपरी चिंचवड महानगरपालिकेची जबाबदारी आहे आणि यापूर्वी देखील अमोल कोल्हेंनी अजित पवारांची जिजाई निवासस्थानी भेट घेतलेली होती. जागा वाटपाच्या मुद्द्यावरून प्राथमिक चर्चा झालेली होती आणि आता अंतिमतः या
ज्ञानेश्वर, तुम्हाला थोडंसं थांबवते. सूरज चव्हाणजी आपल्या बरोबर जोडले गेलेले आहेत. सूरजजी, आता अजित पवार एकटेच अमोल कोल्हे यांना भेटण्यासाठी गेले, यांच्यामध्ये काय बैठकीमध्ये चर्चा होऊ शकते? कारण जागा वाटप फिसकटलेलं आहे, त्यामुळे आता पुण्यामध्ये दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येणार की नाही?
होता अजितदादा पुण्यामध्ये गेली 2-3 दिवस झालं वार्ड निहाय बैठका घेत आहेत, आढावा घेत आहेत. कुठल्या कुठल्या वार्डामध्ये आपल्याला चांगल्या ताकदीने लढता येईल ह्याचा पूर्ण आढावा अजितदादा घेत आहेत. आणि त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षासोबत कुठले कुठले पर्याय आहेत जे की भविष्य काळामध्ये निवडणुकीला आम्ही सामोरे जाऊ त्यावेळेस त्यांना सोबत घ्यावं, त्या पर्यायासोबत चर्चा होत आहे.
बरं
मग त्याच्यामध्ये काय चर्चा झाली काय नाही झाली त्याचा इत्थंभूत माहिती दादा किंवा जे चर्चेला लोक होते ते देऊ शकतात. परंतु आमचं त्या ठिकाणी जे काही पर्याय आमच्या समोर आहेत आणि ज्यांचा सन्मान आम्ही करू, आमचा सन्मान त्यांच्याकडनं राखला जाईल अशा लोकांसोबत भविष्य काळामधले आमची जी काही मैत्री होईल ते आपल्याला येत्या 2 दिवसामध्ये दिसून येईल.
बरं, पण आता पुण्यातलं जे जागा वाटप आहे ते कुठपर्यंत आले किंवा कुठल्या जागांवरून हा सगळा वाद सुरू झालाय?
त्याबाबत माहिती दादाच आपलं सांगू शकतात, कारण ते दादा त्या ठिकाणी उपस्थित होते आणि दादांना पुणे पिंपरी चिंचवड या शहराची इत्थंभूत माहिती आहे, त्यामुळे ते त्याच्यावरती चर्चा करू शकतात. आता आमची लढाई ही तिथल्या जी काही आम्हाला सोबत घेऊन जायचं त्या सीट वाटपासाठीची आहे आणि ती लवकरच 1-2 दिवसात तोही तिढा सुटेल.
बरं, पण आता पुण्यात जर दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आल्या नाहीतच, समजा जर नाहीच झालं ही युती, तर मग राष्ट्रवादी समोर दुसरा कुठला पर्याय, कोणाबरोबर युती करेल?
सोबत अनेक पर्याय आहेत, सोबत चालू आहे. जिथं आम्ही एकमेकाचा सन्मान राखला जाईल असा पर्याय आमच्यासाठी उपलब्ध होईल, त्या पर्यायासोबत आम्ही नक्की येत्या 2 दिवसात राष्ट्रवादी असू द्या किंवा इतर कुठले आमचे मित्र पक्ष असू द्या, हे सर्व पक्ष आमच्या समोर खुले आहेत. आमची चर्चा चालू आहे, अंतिम टप्प्यात चर्चा आलेली आहे. येत्या 2 दिवसामध्ये ही चर्चा फायनल होऊन सोमवारपर्यंत सर्व काही क्लिअर होईल.
बरं, धन्यवाद सूरज चव्हाणजी, तुम्ही आमच्याशी संवाद साधला, तुमची प्रतिक्रिया दिली त्यासाठी. पुन्हा एकदा जाऊया, आपले प्रतिनिधी ज्ञानेश्वर चौतमल आपल्याकडे जोडले गेलेले आहेत. ज्ञानेश्वर, आता अजित पवार अजूनही त्यांच्याबरोबर चर्चा करतायत, अर्धा तास चर्चा झाली, तिकडून ते निघालेले आहेत की आता पुढच्या घडामोडी पुण्यात काय घडतायत?
या दोन्ही नेत्यांमध्ये अर्धा तास चर्चा झालेली आहे. एकूण फक्त अमोल कोल्हेंवर जी पिंपरी चिंचवडची जबाबदारी देण्यात आलेली आहे, फक्त तेवढ्या मर्यादित विषयावरती ही बैठक सुरू होती. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पुण्यात जी सगळी जागावाटपाची चर्चा आहे ती फिसकटलेली होती. चिन्हावरून वाद झालेला होता आणि काल आपण लक्षात असेल तर संध्याकाळी अजित पवारांच्या राष्ट्रवादीला सोडून शरद पवारांच्या राष्ट्रवादीनं ठाकरेंच्या शिवसेनेसोबत आणि काँग्रेससोबत चर्चा केलेली होती आणि रात्री या बैठकीला मनसे देखील मध्यरात्री उपस्थित होती. एकीकडे पिंपरी चिंचवडमध्ये दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याची चर्चा सुरू आहे, तसे प्रयत्न सुरू आहेत. मात्र दुसरीकडे पुणे महानगरपालिकेमध्ये दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येणार नाहीत अशा पद्धतीचं वातावरण तयार झालंय. कारण शरद पवारांची राष्ट्रवादी सध्या मविआसोबत काल रात्रीपासून बैठका घ्यायला सुरुवात करते आहे.
बरं
काँग्रेससोबत त्यांची बैठक झालेली आहे. बघावं लागणार या सगळ्या घडामोडी अगदी शेवटच्या टप्प्यापर्यंत चालतात की आज उद्या आणि परवा या 2 दिवसांमध्ये काही निर्णयापर्यंत ह्या सगळ्या युती आघाडीच्या गोष्टी फायनल होतात.
बरं, धन्यवाद ज्ञानेश्वर, तुम्ही दिलेल्या सविस्तर अपडेटसाठी. त्यामुळे पुण्यामध्ये आता चिन्हावरून दोन्ही राष्ट्रवादींची जागा वाटपाची चर्चा फिसकटल्याचं चित्र आहे. त्यानंतर पिंपरी चिंचवडसाठी अजित पवार.